महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या व ज्येष्ठ असलेल्या साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळावे यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करावा अशी ही विनंती पत्रकार सुरक्षा समिती वतीने वारंवार करण्यात आली होती परंतु आदर्श आचारसंहिता बर विधान राज्य विधानसभा निवडणुका वृत्तपत्राच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा रुपये पत्रकार सुरक्षा समिती मागणी राज्य सरकारकडे प्रलंबित राहिली आहे याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती वतीने काल रविवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन गेट या ठिकाणी जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी पत्रकार सुरक्षा समिती प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे यांच्यासह पत्रकार सुरक्षा समितीचे अन्य पदाधिकारी व सदस्य इतर पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते नमस्कार मी यशवंत पवार प्रदेश अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या आठ वर्षापासून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून वेगवेगळे स्वरूपाचे आंदोलन उपोषण निवेदन त्याचबरोबर राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करून राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समिती रस्त्यावर उतरलेली आहे धोरण दोन हजार अठरा पूर्वी महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना वर्षातून चार जाहिराती मिळायच्या पाच हजार रुपये प्रमाणे सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट दिवाळी आणि एक मे महाराष्ट्र कामगार दिन त्या जाहिराती देण्याचं काम राज्य सरकार दोन हजार अठरा पूर्वी करत होतं दोन हजार अठरा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर या वृत्तपत्रांना जाहिराती देण्याचं काम बंद केलेलं आहे त्यानंतर कोरोना सं महारोग महाराष्ट्रात आला त्यामुळे अनेक वृत्तपत्र बंद पडली साप्ताहिकांच्या संपादकाची अवस्था आज अतिशय नाजूक व बिकट आहे त्यांना वय झाल्यामुळे त्यांचं त्यांचा औषधोपचाराचा खर्च देखील त्यांना भागवता येत नाही आयुष्यभर समाजाचे प्रश्न प्रशासन दरबारात मांडून वंचित पिढी घटकाला न्याय देण्याचं काम साप्ताहिक वृत्तपत्राच्या संपादकांनी केलेलं आहे परंतु तो त्याच संपादकाची अवस्था आज अतिशय केवलवानी आहे वाईट आहे बिकट आहे म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून यापूर्वी देखील महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्यपाल त्याचबरोबर सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत पत्रव्यवहार देखील केलेले आहेत परंतु राज्य सरकारला महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ संपादकाचा विसर पडलेला दिसत आहे म्हणून महाराष्ट्र राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांच्या संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळावी म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत महाराष्ट्र सरकारने पत्रकार सुरक्षा समितीच्या मागणीचा लवकरात लवकर विचार करावा त्याचबरोबर महाराष्ट्रातील साप्ताहिक वृत्तपत्राच्या ज्येष्ठ संपादकांना लवकरात लवकर दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळवून द्यावी अशी या ठिकाणी मी आग्रही मागणी करतो जर करता राज्य सरकारनं आमच्या मागणीचा विचार नाही केल्यास पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने यापुढे देखील तीव्र आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी मी इशारा देतो